सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या गोदाघाट परिसराचा विकास करण्यासाठी आणि नुकतीच मंजुरी मिळालेल्या रामकाल पथ निर्मितीच्या कारणास्तव नाशिकच्या गोदाकाठावर भरणारा आठवडे बाजार बंद करून या आठवडे बाजारासाठी उभारण्यात आलेल्या गणेशवाडी मंडईमध्ये हा बाजार स्थलांतरित करण्याच्या सूचना पालिका प्रशासनानं दिल्या. शिवाय पालिका प्रशासनानं गोदाकाठावरील व्यावसायिकांना या संदर्भात नोटिसा देखील दिलेल्या आहेत. मात्र पालिकेच्या या निर्णयाविरोधात गोदाघाटावर व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांनी पालिकेच्या निर्णयाला विरोध दर्शवला. पालिकेनं दिलेल्या नोटिसा धुडकावून नाशिकच्या गोदाकाठावरच आज नेहमीप्रमाणे आठवडा बाजार भरवण्यात आलेला आहे. या आठवडे बाजारामुळे पालिका प्रशासन आणि व्यावसायिक आमने सामने आले आहे. भविष्यात या ठिकाणी वाद चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
आठवड्यात आयुक्त मॅडम मनीषा खत्री यांनी पूर्ण बुधवार आठवडे बाजार याला एक नोटीस दिलेली आहे अशा प्रकारे की हा बाजार स्थलांतर होणार आहे गणेशवाडी भाजी मंडई इथे. पण ही आम्ही इथं बसत असताना प्रत्येकाची चौथी पिढी आहे प्रत्येक दुकानदाराची, आणि सिंहस्था अभावी ते जर का स्थलांतर करत असतील तर आम्ही प्रत्येक वेळेस सिंहस्थामध्ये प्रत्येक दुकानदार 4 महिन्याआधी किंवा 2 महिन्याआधी हे दुकान बंद ठेवून आणि सिंहस्थात सेवा करतो प्रत्येक वेळेस. तरी यावेळेसच्या सिंहस्थामध्ये पण आम्ही पूर्णपुरे सहकार्य करू, तेच धोरण धरू. तरी आमची एवढीच विनंती आहे का आठवडे बाजार इथून स्थलांतर न करता जागेवरच स्थित राहू द्यावे. सिंहस्थ आल्यानंतरून आम्ही स्वतःहूनच दुकानं बंद ठेवू आधीच. धन्यवाद.
मेळ्यामुळे नाशिकचा हा बाजार आहे आज 100 वर्षापासून भरतोय. तर आठवडे बाजाराचा प्रश्न एक दिवसाचा, त्याच्याकरता थोडे आम्हाला कॉर्पोरेशन नोटीस दिली होती, पण त्यांनी थोडंसं आम्हाला गोरगरिबांना सांभाळून घ्यावा आणि गंगा घाटावर आठवड्यातला एक दिवसाचा बाजार आहे त्यांनी बसून द्यावा बा असं. आणि काय मदत लागली तर एवढे लोक पण त्यांना मदत करतील. जर आम्हाला अर्धा आम्ही 4-6 महिने दुकान पहिले बंद करू आणि पूर्ण तुम्हाला सहकार्य करू, कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, अशी वागणूक कोणी करणार नाही. कॉर्पोरेशननी बॅनर लावलेला आहे, नोटीस वगैरे आम्हाला समज वगैरे कुठलाच आला नाही.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.